म्हणून बाबा त्या महापुरुषांना वाचा लागते ज्या महापुरुषांनी कधी स्वतःचा विचारच केला नाही. कारण या हे महापुरुष स्वतःसाठी नाही जगले, यांनी पूर्ण जीवन समाजासाठी दिलं. हो, आज आम्ही पाहून राहिलो ना, कारण पूर्ण आयुष्य आम्ही फक्त स्वतःपुरतं जगतो, स्वतःचा विचार फक्त स्वतःपुरतं. माझ्या मुलाला की नाही शेजाऱ्याचा प्लॉट भेटला ना तर माझ्या मुलाचं बरोबर जमते. माझ्या मुलाला शेजाऱ्याचा दोन एकर शेती वावर मिळाला ना तर माझ्या मुलाचं मस्त जमते. फक्त स्वतःचा विचार. पण हे महापुरुष स्वतःसाठी नाही जगले, यांनी पूर्ण जीवन समाजासाठी दिलं. हो, कर्मयोगी गाडगे बाबा, ज्योतिबा फुले, शाहूराजे, अण्णा भाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अहो, या महापुरुषांना कधी स्वतःचा विचार केला नाही, गाडगे बाबांना कधी स्वतःचा विचार केला नाही. हो, वा गाडगे बाबा. अरे जो स्वतः अडाणी माणूस तरी काय म्हणते, शिका, मोडी विका तरी शिका, ताट विका तरी शिका, पण आपल्या मुलाबाळांना शिकवा. भाऊ, गाडगे बाबानं अनाथ अपंग, अरे अनाथ लोकांना अपंग लोकांना जवळ घेतलं. एवढंच नाही, त्यांना अन्नदान केलं, त्यांना वस्त्रदान केले. आम्ही ऐकलं मुंबईमध्ये गाडगे बाबाची एक हजार कोटीची संपत्ती आहे. गाडगे बाबा, गाडगे बाबा प्लस बाबा आमटे. अहो, तो बाबा आमटे आनंदवनले गेलो होतो मी, वरोरा चंद्रपूर जिल्हा. त्या आनंदवन मध्ये तीन हजार कुष्ठरोगी आहेत, तीन हजार. मी वरोरा तालुक्यात चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गेलो की मी त्या आनंदवन मध्ये जातोच. आणि ते लोक तसे नाही जगून राहिले तिथं. त्या आनंदवन मध्ये तुम्ही जाऊन विचारा त्यांना, तुमचे मुलं काय करतात. असं दुःख वाटते बाबा. अरे कारण घरामध्ये काही काही लोकांना लग्न झालं की मायबाप चांगले वाटत नाहीत, कुष्ठरोग असला. पण त्या बाबा आमटेनं अनाथ अपंग कुष्ठरोगी अशा लोकांना जवळ घेतलं, तो त्यांचा बाप झाला.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अभिर गुलाल अभिर गुलाल उधळीतो रंग रंग रंग.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी.
चिव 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 चुलत भाऊ मावस भाऊ आणि अवघी संस्था भाळ घर, सगळं बियाणं तेच घर. मग बाकीचे ना काय करा या लहान पोराईनं? अरे आज भाऊ अशी परिस्थिती आली, कारण मी पाहून राहिलो आजचं वातावरण. मी आता रोज कुठं रोज कोणत्या ना कोणत्या गावात आहो. तुम्हा मायबापाचा आशीर्वाद आहे, तुम्ही एवढा वेळ कोणाला देत नाही. पण या खंजेरीची कला आहे आणि या खंजेरीचे डायरेक्टर भाऊ सत्यपाल महाराज मला म्हणतात, अक्षयपाल भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहो. नाही तर आजचे गुरु म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या छातीशी आहो. आता गुरु कोणाले म्हणावं हेही आम्हाला समजलं पाहिजे. मी तुम्हा माय बहिणीले विनंती करतो, कोण्या महाराज लोकांले हात दाखवू नका, बिलकुल नाही. तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण आहे आता, आणि तुम्ही आता माराही खात नाही, आणि तुम्ही आता साध्या भोळेही राहिला नाही ना बापा. आज या देशाची राष्ट्रपती आहे तू, म्हणून तुम्ही आता नाही अन्याय सहन करत. पहिले झाले एकविसाव्या शतकात, पण आता नाही. आता पन्नास टक्के आरक्षण आहे माझ्या आईले, कारण अरे या देशाची राष्ट्रपती आहे तू. एवढंच नाही, ग्रामपंचायत सरपंच, सभापती महिला, आणि हे माणसं यायची काय पोच आहे? तुम्ही राष्ट्रपती, माजी सभापती, आणि हे माणसं बायकोचे पती. ऐसा करेंगे वैसा करेंगे, घर को जाके लसण खुलेंगे. तुम्ही राष्ट्रपती, हे बायकोचे पती, नाही तर मग गावातले उचापती. आई लग्नही करताना आदर्श करा, आपल्या मुलीच्या आपल्या मुला मुलीकडे लक्ष द्या. मी नाही सांगत, ग्रामगीता सांगते. ते रे तुकडोजी बाबा ग्रामगीतेत सांगताय, मी माझ्यावरच नाही बोलत. आदर्श लग्न करा. थांब रे आई. अरे आज आम्ही परिस्थिती पाहून राहिलो ना बाबा, काय वातावरण निर्माण झालं रे बापा आज. अरे आमचा बाप म्हणते ना, आपल्या मुलीचं आदर्श लग्न करू ना, दोन हारात लग्न होते ना आता, दोनच हार कोर्टात लग्न होते, पण ते नाही जमत. तुम्ही पाहून घ्या, मारवाडी गुजराती त्यांचे लग्न आता नसतात.
आता नाही, आपण जेवढं उतू येतो ना ते नाही करत आता, ते पावसाळ्यात करतात, पाऊस असते तेव्हा. आणि आता आपण उतू येतो फक्त. अरे आमचा बाप म्हणते ना, आपल्या मुलीचं आदर्श लग्न करू ना, पण आमच्या आईले जमत नाही ना. आमची आई म्हणते शोभते तरी का, आपल्या मुलीचं पहिलंच तर लग्न आहे, मग चार पाच करता का? करणं आदर्श. पण आज भाऊ वातावरण वेगळंच आहे जरा.